सर, एक मिनिट फोटो काढ सर. उभा राहा ना साईडने असे सगळेच दोन साईडने. हा.
सुरुवातीला पी आय साहेबांचं स्वागत करण्यासाठी सविताताई चाळक यांना विनंती करतो, त्यांनी पुष्पगुच्छ देऊन साहेबांचं स्वागत करावं. ज्यांच्या परवानगीनं हा कार्यक्रम इथं होत आहे आणि ज्यांच्या मार्गदर्शनामध्ये हा कार्यक्रम पुढे जातोय असे माननीय पाटील साहेब, ज्यांनी या कार्यक्रम करण्यासाठी आम्हाला प्रेरणा दिली आणि त्यांच्याकडे परवानगी मागायला गेल्यानंतर त्यांनी कुठलाही विलंब न करता या कार्यक्रमाला लागली परवानगी दिली. यानंतर या कार्यक्रमाच्या अध्यक्षा शीलाताई लांडगे यांचं स्वागत करण्यासाठी मी आशा कापसे यांना विनंती करतो की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं. यानंतर खाडेताई यांचं स्वागत करण्यासाठी यांच्या नमस्कार यांना विनंती करतो, त्यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं.
यानंतर सविता चाळक यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतो स्मिता मस्के यांना. त्यांनी समोर यावं आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं.
सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जास्त न वेळ घेता मी थोडक्यात सांगतो, बऱ्याच जणांना माहिती आहे की जागतिक हक्क दिन, महिला दिन का साजरा केला जातो. आजच्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षताई प्रमुख पाहुणे, प्रमुख मार्गदर्शक आदरणीय पाटील सर, जे आर बक्षी सर, आमच्या गलताई खाडे, तुम्ही जमलेल्या सर्व बंधू आणि भगिनींनो, माझी टीम, सर्व पत्रकार बांधवांनो, अमेरिकेतली गोष्ट आहे की जागतिक महिला हक्क दिन साजरा होण्यासाठी अमेरिका कारणीभूत आहे त्यासाठी. म्हणजे एकोणीसशे सत्तरच्या अगोदर महिलांची जी परिस्थिती होती ती फार विचित्र होती. म्हणजे कामाला जर कुठल्या कंपनीला जायचं तर बारा घंटे काम करावं लागत होतं आणि मोबदला पुरुषापेक्षा कमी भेटत होता. त्यांचे लेकरं, मुलं, हे ते सगळं त्यांच्या सोबत असायचं. घरकाम करून कंपनीचं काम करणं आणि बारा तास काम करावं लागत होतं, त्यासाठी त्यांची खूप परेशानी होत होती, जी की आता नाही. त्यामुळे त्या त्या गोष्टीची किंमत आज ज्या महिला जॉब करतात, नोकरी करतात, त्यांची त्यांना कळत नाही. मग एक दिवस असा आला की सगळ्या महिलांचं एक संघटन झालं की आपण बारा तास काम करून, घरचं काम करून, हे ते करूनही आपण बारा तास काम करतात, तर ह्यासाठी आपण काहीतरी वाचा फोडली पाहिजे, कंपनीला सांगितलं पाहिजे की आम्हाला आमचा वेळ कमी करा, आम्हाला काही सवलती द्या. म्हणून ॲना नावाच्या एका महिलेनं तो पुढाकार पुढे घेतला. एकोणीसशे दहाची गोष्ट आहे मला वाटतं. आणि त्यानंतर त्या महिलेनं त्या कंपनीच्या समोर, शासनाच्या, त्या अमेरिका सरकारच्या शासनाच्या समोर एक मोर्चा काढला. मोर्चामध्ये महिलांनी पहिल्यांदा स्वतःच्या हक्क अधिकारासाठी मोर्चा काढला. हे भारतातल्या नाही तर त्या अमेरिकेतल्या देशातल्या पुरुष प्रधान संस्कृतीलाही ते त्यांच्या डोक्याला ते पचलं नाही. आणि ते इतकं विचित्र की ते महिलांनी आमच्या हक्क अधिकारासाठी मोर्चा काढला म्हणून त्याच्यावर लाठीचार्ज करण्यात आला. इतका लाठीचार्ज करण्यात आला की त्या महिला चेंगराचेंगरीत काही गेल्या. पोलिसांच्या त्या काळातल्या त्या अमेरिका सरकारच्या पोलिसांच्या ह्याच्यात काही एक्सपायर झाल्या. आणि त्याच्यातून ते ॲना जी महिला होती ती वृद्ध महिला होती, तिच्या अंगावर पांढरी साडी होती आणि तिने ती पांढऱ्या साडीचा पदर फाडला, तिथली काठी घेतली, त्या काठीला बांधला. ज्या महिलांचं रक्त सांडलं होतं रस्त्यावर त्याच्यामध्ये तो कपडा भिजवला आणि तो झेंडा म्हणून पुढे आले की महिला हक्काच्या मागण्या, आमच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजे. तर तो दिवस म्हणजे आठ मार्च एकोणीसशे दहा, बरोबर आहे, आठ मार्च एकोणीसशे दहा. तर त्या दिवशी एवढं सरकार परेशान झालं, ती कंपनी परेशान झाली आणि त्यांच्या मागण्या मान्य झाल्या.
म्हणून हा आठ मार्च दिवस साजरा केला जातो. त्यानंतर भारतातही साजरा केला जातो. पहिल्यांदा पुण्यात साजरा केला, इथल्याही मानसिक केला, तो पुरुष प्रधान संस्कृतीला जमला नाही. हळूहळू देश स्वतंत्र झाला, देशात कायदे आले, कायद्यानंतर मग महिलांचे हक्क अधिकार त्यांना भेटले. हा छोटासा परिचय मी आजच्या दिवसाचा देत आहे. ऐक ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
त्यानंतर जोगदंड साहेब, त्यानंतर जनविकास सामाजिक संस्थेच्या माध्यमातून जे महिला समुपदेशन केंद्र आपण पोलीस स्टेशन अंतर्गत चालवतो, अशा आपल्या सर्वांच्या परिचयाच्या जनाताई खाडे, त्यानंतर आमच्या संस्थेचा लिगल ॲडवायझर माननीय अनिताताई मुंडे पण या ठिकाणी उपस्थितच आहेत. अगदी जनविकास सामाजिक संस्था ही गेली पंचवीस वर्ष केज तालुका नव्हे तर बीड जिल्हा नव्हे तर आता सध्या संस्था दोन राज्यामध्ये काम करते, गुजरात आणि महाराष्ट्रामध्ये. तर एकूण संस्थेचं जे कार्यक्षेत्र आहे ते दोन राज्यामध्ये आहे. मात्र याचं कामाचं स्वरूप सामाजिक संस्था आहे, मात्र याच्यामध्ये आर्थिक सक्षमीकरणाचं काम पण संस्था आणि फायनान्शियल सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या माध्यमातून करते, ज्याचं स्वतः फील्ड मॅनेजर म्हणून मी स्वतः काम पाहत आहे. त्यानंतर ऊसतोड कामगार, ज्या जो की आपल्या बीड जिल्ह्याला लागलेला सगळ्यात मोठा कलंक आहे आणि त्या कलंकामुळे कितीतरी प्रश्न उपस्थित होतात आणि पोलीस स्टेशनला काम लागतं. अशा ऊसतोड कामगारांच्या मुलांच्या शिक्षणाच्या बाबतीत असेल किंवा मग त्यांचं स्थलांतर असेल किंवा त्यांचे जे काही प्रश्न आहेत, जसं की ऊसतोड कामगारांची नोंद झाली पाहिजे, यासाठी पण संस्थेनं भरपूर काम केलेलं आहे. मग त्याच्यानंतर राजकीय याच्यामध्ये काही स्टेप गेला, मग त्यांचं नोंदणी वगैरे संघटना तयार झाल्या. शैक्षणिक जे काम आहे त्याच्यामध्ये जे ऊसतोड कामगारांची मुलं स्थलांतरित होत असताना मुलांचं शिक्षण अर्धवट थांबतं, त्याच्यामुळं संस्थेने अशी काही शाळा आहेत की ज्या दत्तक घेऊन त्यांच्या मुलांना राहण्याची सोय केली आणि त्यांच्या शिक्षणामध्ये कुठलाही खंड पडू नये याच्यासाठी संस्था म्हणजे अशा काही शाळा दत्तक घेऊन ती मुलं कंटिन्यू मध्ये त्यांच्या शिक्षणाच्या प्रवाहात राहावेत म्हणून काम करते. त्याचबरोबर जे महिलांवरती अन्याय अत्याचार होतात आणि महिलांवरती अन्याय अत्याचार झाल्यानंतर समाजामध्ये जे काही वेगळी परिस्थिती निर्माण होते त्याच्यामध्ये ज्या पीडित महिला असतात त्यांना कुठेतरी साथीची गरज असते किंवा कुठेतरी संरक्षण किंवा एक पाठिंबा हवा असतो. यासाठी पण महिला विकास मंच माध्यमातून संस्था दोन हजार महिला बचत गटाच्या माध्यमातून जवळपास एक दहा हजार महिला संघट सदस्यांना.